हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश. आज मला एक पाल लावायसाठी गोधडी आलेली आहे, कवर लावायसाठी. ती गोधडी खूप फाटलेली आहे, हात शिलाई केलेली गोधडी आहे ही फाटलेली. तर हिला पाल लावायसाठी कस्टमरने आपल्याला दोन साड्या दिलेल्या आहेत. एक पिवळी साडी आहे आणि एक निळी साडी आहे. या दोन्ही साड्यांना मी खालीवर लावणार आहे या फाटलेल्या गोधडीला. तर त्यासाठी आपल्याला पिवळ्या साडीला आणि त्या निळ्या साडीला मधोमध फोल्ड करून शिलाई टी अशी टीप मारायची आहे आणि तिचा बंद भाग जो असतो तो बंद भाग कापून घ्यायचा आहे. असं केल्याने यांचा दोन धडपे तयार होतील आपल्याकडे, एक पिवळ्या साडीचा आणि एक निळ्या साडीचा. आणि हे दोन्ही धडपे आपण गोधडीला लावणार आहोत. पहिल्यांदा खाली एक साडी टाकणार, त्याच्यामध्ये गोधडी टाकणार आहे आणि त्याच्यावरती अजून एक निळ्या कलरची साडी टाकणार आहे. याप्रमाणे यामध्ये बघा मी पहिल्यांदा खाली पिवळी साडी टाकलेली आहे, मध्ये गोधडी टाकलेली आहे आणि त्याच्यावर ही निळी साडी टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. एक साईड याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायची, उभी साईड. नंतर मग आता आपल्याला आडवी साईड पण त्याप्रमाणे जोडून घ्यायची आहे. आडवी साईड पण आपल्याला याप्रमाणे जोडून घ्यायची आहे. आडवी साईड जोडून घेतल्यानंतर आता आपल्याला उभे टीप मारायला चालू करायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला उभे टीप मारायचे आहेत आडव्या साईडने. सगळे टीप आपल्याला सरळ मारायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला टिप मारायला चालू करायचे आहेत. असंच आपल्याला पूर्ण गोधडीला आता सगळे टीप मारून घ्यायचे आहेत, उभे टीप. याप्रमाणे मी आता सगळ्या गोधडीला उभे टीप मारून घेतलेले आहेत. आता जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आता गोधडीला फोल्ड करून जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आता आपल्याला कापून घ्यायचा आहे. बघा, ही जी जास्तची साडी असेल त्याला एक्स्ट्रा भाग म्हणतोय मी, ते आता आपल्याला कापून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गोधडीला फोल्ड करावं लागेल, याप्रमाणे फोल्ड करावं लागेल. आणि जी काही वरच्या साईडला आणि बाजूच्या साईडला एक्स्ट्रा भाग असेल गोधडीचा तो आपल्याला कापून घ्यायचा आहे पूर्ण सगळं याच्यामध्ये. याप्रमाणे आपल्याला जो जास्तीचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यांनी काय होईल की आपण पट्टी लावताना मागं पुढं होणार नाही, एकदम सरळ अशी पट्टी लागली जाईल. हे बघा, हा जो एक्स्ट्रा भाग आहे असा आपण आता कट केलेला आहे याप्रमाणे.
याप्रमाणे आपण एक्स्ट्रा भाग कापत आहोत. दुसरं दोन्ही साईडला फोल्ड करून गोधडीचा एक्स्ट्रा भाग आपण कट केलेला आहे. पहिल्यांदा उभ्या साईडने कट केला, नंतर फोल्ड करून आडव्या साईडने पण कट करून घ्यायचा आहे. नंतर मग आता आपल्याला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला दोन अडीच इंचापर्यंतचे आपल्याला असे बॉक्स बनवायचे आहेत पूर्ण गोधडीला. पूर्ण गोधडीला असे बॉक्स आता आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. या गोधडीला खूप सुंदर लुक आलेला आहे. तर हे बघा, याप्रमाणे मी पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला पट्टी लावायची आहे. पट्टी लावायसाठी आपल्याला सात ते आठ इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि जेवढ्या इंचाची आपल्याला बॉर्डर पाहिजे आहे तेवढ्या इंचावर सोडून आपल्याला पट्टीला टीप मारायला चालू करायची आहे. आता मला दोन इंचाची बॉर्डर पाहिजे तर मी दोन इंच सोडून पट्टीला टीप मारत आहे. याप्रमाणे पूर्ण पट्टीला टीप मारून घ्यायची आहे. पट्टी पहिल्यांदा उलट्या साईडने मारली, नंतर आपण आता गोधडीला सरळ केलेली आहे आणि पट्टीला फोल्ड करून पट्टी दुमडून घ्यायची आहे. पहिली जिथं आपण टीप मारली होती त्याच्यावरच दुसरी टीप यायला पाहिजे. याप्रमाणे पट्टीला फोल्ड करायची आहे आणि टीप मारायची आहे, जेणेकरून पट्टी आपली एकदम सरळ व्यवस्थित येईल. हे बघा, आपण याप्रमाणे माझी पट्टी किती छान आलेली आहे. याप्रमाणे पूर्ण पट्टीला पट्टीला टीप मारून घ्यायची आहे. एकाच पट्टीवर आपण तीन टीप मारतो. पहिल्यांदा जी टीप मारली त्याच्या बाजूला एक टीप याप्रमाणे टीप मारायची आहे. नंतर मग अजून कडेला एक टीप मारायची. असे तीन टीप मारल्याने काय होईल की आपली पट्टी एकदम कडक होऊन जाईल, बॉर्डर एकदम कडक होऊन जाईल आणि गोधडीला दिसायला पण एकदम छान दिसेल. तर हे बघा किती सुंदर लुक आलेला आहे गोधडीला. चारही पट्टी माझ्या आता लावून झालेल्या आहेत. ही गोधडी मी आता तुम्हाला ओपन करून दाखवतो. खूप छान पाल लागले, पा कवर लावलेला आहे या गोधडीला. जे खालीवर साडी लावायची आहे ते नवीनच आहे दोन्ही पण. आपण दोन ते अडीच इंचाचे ह्याला बॉक्स बनवलेले आहेत. पट्टी पण खूप छान लागलेली आहे. तर मी ही आता गोधडी तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे बघा किती सुंदर लुक आला या गोधडीला. किती फाटलेली गोधडी होती, आपण तिला पाल कवर लावल्यामुळे ही गोधडी खूप सुंदर झाली, एकदम नवीनच दिसत आहे. ही तिची उलटी बाजू आहे बघा, उलटी बाजू पण खूप छान दिसत आहे गोधडीची. खूप फाटलेली गोधडी होती ही, परंतु आपण त्याला साडी कवर नवीन कवर लावून नवीन बनवले आहे.
तर प्लीज तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे बघा किती सुंदर गोधडी शिवलेली आहे मी. ही पट्टी पण खूप छान लावलेली आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा.